जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण कोकणभरात आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, कला, क्रीडा, शेती, संघटन या क्षेत्रात संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे आपल्या सामाजिक कार्य गेले 16 वर्ष अविरतपणे करत आहेत. आज शहापूर तालुक्यातील साठगाव या गावापासून महाआरोग्य शिबिर राबवण्यास सुरुवात केली. आज या ठिकाणी भगवान महादेव सांबरे रुग्णालय झेडपोली यांच्या माध्यमातून हे शिबिर राबविण्यात आले. या ठिकाणी 500हून अधिक रुग्णांची तपासणी करून 142 मोफत चष्मे वाटप करण्यात आले. शिबिराच्या माध्यमातून निदान लागलेल्या 51 रुग्णांची विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया येत्या काही दिवसातच जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून करण्यात येणार आहेत. या शिबिराच्या प्रसंगी जिजाऊ विकास पार्टीच्या रंजना उघडा, तालुका अध्यक्ष दिनेश निमसे, सुदर्शन पाटील, सुनील लकडे, अमर राऊत, कमलेश वेखंडे, मळेगाव ग्रामपंचायत सरपंच काळूराम उघडा, उपसरपंच राजेश शिर्के, साठगाव ग्रामपंचायत सरपंच पूजा विशे, उपसरपंच किशोर विशे, गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. हा शिबिर यशस्वी होण्यासाठी जिजाऊ संस्थेचे स्वयंसेवक व गावातील जिजाऊ संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. News reporter Deepak Chande, Mashal news network.